मग काय प्री निघायचं म्हणजे खुश झालतो तो काय भारीच वाटते काय जरा प्री निघायचं म्हणजे लयच आहे दहा बारा लोकं वगैरे बस दहा बारा लाख लोकं वगैरे बसतात त्यांना दहा बारा हजार वगैरे नुसता पास होत्या प्री मग त्या दहा बारा हजार पोरांच्या होतं भारी वाटलं सप्टेंबरमध्ये मुंबईला मेन्स होती पण ऑगस्टमध्ये डेंग्यू झाला पंधरा दिवस वाया गेले सो मग त्या पंधरा दिवसामध्ये की म्हणजे काय की म्हणजे माझा दादा नेहमी मला सांगायचा अभ्यास जरा कमी तर रहू दे खरी परीक्षेच्या काळात एवढा आजारी एवढा पडू नकोस शेवटी झालं ते आजारी पडलो पंधरा दिवस गेले मेन्स दिली पण मग एक खंत मनाशी असते काय आहे की स्वतःला स्वतःची लायकी माहीत असते स्वतःला आपण शंभर टक्के त्या पेपरमध्ये दिल्यात का नाही दिल्यात हे आपल्याला कळत असते सो मला त्यावेळी कळालं की मी माझं काय शंभर टक्के द्यायला नाहीत सो त्याचा रिझल्ट पण तसाच आला नंतर रिझल्ट लागला माझी काय मेन्स वगैरे निघाली नाही एक अडतीस का तीस पस्तीस मार्कांना माझी मेन्स राहिली मग त्याच वर्षी नोव्हेंबर माझी माझी फॉरेस्टची मेन्स होती मग आधली परीक्षेला मी शंभर टक्के दिलेलं नाही आहे हे माहीत होतं मग मा यावेळी पन्नास दिवस होते पन्नास दिवसामध्ये एवढंच ठरवलं हो काय की जे काय असं ना आपलं आपण प्रामाणिक राहून आपण प्रामाणिकपणे करा। प्रयत्न करायचे तर आपलं शंभर टक्के द्यायचं आहे सो फॉरेस्टचा अभ्यास केला दोन नवीन ऑप्शनल होते सगळा अभ्यास केला खूप चांगलं गेलं पेपर पण चांगले गेले पेपर देऊन आल्यानंतर असं वाटलं की सिलेक्शनचं माहीत नाही पण मेन्स तरी नक्की निघेल असं वाटलं खूप जास्त आशा लावून बसलेलो निकालाकडं की निकाल कधी एकदा येतो आहे लय काहीतरी कॅल्क्युलेशन बिल्क्युलेशन करून सहाशे मार्क कसे तरी पडत्यात माहीत होते अंदाज पण तसाच निघाला पण जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये फॉरेस्ट मेनचा निकाल लागला माझ्या दोन मित्रांचं सिलेक्शन झालं आणि आमच्या दोघांचं सिलेक्शन झालं नाही खूप जास्त वाईट वाटलं पंधरा दिवस कोम्यात गेलो म्हणजे की खूप जास्त की लो फील होऊ लागलं कारण ते रिझल्टशी म्हणजे रिझल्ट लागणार आहे पास होणार आहे असं वाटत होतं पास काय झालं नाही मग खूप वाईट वाटायला लागलं नंतर त्या मेन्सचा मार्क्स कळाले कट ऑफ होता सहाशे आठ मार्क मला पडले होते सहाशे पाच मार्क म्हणजे तीन मार्कानं कट ऑफ उडला पण मग या अपयशात मी काय शिकलो की बाबा दिल्ली का आता लय लांब नाही आहे ह्या रेषेच्या जरा लयच जवळ आलो आहे आणि तीन मार्क म्हणजे पुढच्या वेळी जरा चांगला दिला तर बाबा रेश क्रॉस करून पुढे जाऊ शकतोय तो एक आत्मविश्वास त्या अपयशातून घेतलो म्हणजे काय की नेहमी सगळे शिक्षक वगैरे सांगत असतात त्यावेळी ते समजत नसते अपयशी यशाची पहिली पायरी असत्या का पायरी असत्या ते त्यावेळी समजले की बाबा त्यावेळी शिकलो की बाबा अपयश सांगते काय यश काय ले लांब नाही आहे खूप जवळ आहे तुला फक्त अजून जराशे प्रयत्न करायचे आहेत सो ते प्रयत्न करत गेलो